तर नमस्कार मित्रांनो, आज गणपतीचा पाचवा दिवस हा. तर मग आज सकाळी लवकर येऊन गणपतीच्या आधी दर्शन घेतलं. त्याच्यानंतर गुरुवांच्या गणपतीकडे गेले, त्यांच्या गणपतीचा व्हिडिओ करूचो होतो. नंतर राजकडे गेले, राजच्या गणपतीचा व्हिडिओ केला, गौरी लिहिली त्याच्याकडे. नंतर मग त्यांना अनिकेतांकडे गेले, अनिकेतांकडे गौरव आणि इल्ले. मग त्यांच्यानी आमच्या गणपतीची आरती केलं. आरती केल्यानंतर मग जेवलं आहे आणि नंतर संध्याकाळी चिनूंच्या गणपतीचं विसर्जन होता, मग तिकडे गेलं आहे, ते त्यांच्या गणपतीची आरती आणि केलं. नंतर मग गणपती बाहेर काढल्याने विसर्जनासाठी. त्यानंतर गणपतीच्या पायाने पडले. नंतर मग गणपती आम्ही गाडीत ठेवलं. गाडीत गाणी बिणी लावून मस्तपैकी गणपती आम्ही नदीवर नेलं. मग त्यांना गणपती आम्ही विसर्जन घाटावर ठेवलं आणि नंतर सगळ्यांनी मग आरती वगैरे केलं. आरती करून झाल्यावर गाऱ्हाणे घातल्याने, गाऱ्हाणा झाल्यावर नारायणी देऊन नंतर मग गणपती विसर्जनाक नेल्याने. विसर्जन झाल्यानंतर मग घराकडे येईल आहे. घराकडे गेल्यावर जरा खळा सरूचा होता. मग.